राम राम साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय ज्यांना शेकड्यांना पैसे काढून हे शेत शेती पिकवायचं ठरलं होतं. होय साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय ज्यांना या शेतीला खिशामध्ये रुपया नसताना दुकानदाराकडून शेकड्यांना पैसे अं, बी भरण खत उधार आणलं होतं. होय साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत स्वतःचा कमी आणि जगाचं पोट भरण्याचा विचार केला होता. होय साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय स्वतःच्या पोराचं शिक्षणासाठी शेकड्यांना पैसे घेतले होते. होय साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय या कपाशीला दोनदा खत टाकलं आणि दोनदा औषध फवारणी केली आणि कपाशी वाळायला लागल्याच्या नंतर हिला जवळपास पंधरा हजार रुपयाचं औषध आणून मारलं, तरी सुद्धा थांब्यांनी कृषी अधिकाऱ्यांना विचारलं तर ते म्हणते आम्हालाच कळ्यांनी ही कपाशी कशामुळे वाळत आहे. होय साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय ज्याला तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. होय साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय ज्यांना या कपाशीच्या भरवशावरती खूप काही स्वप्न बघितले होते. होय साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय ज्याला तुम्ही कर्जमुक्त करू म्हणून सनी आश्वासन दिलं होतं. होय साहेब, मी तेच शेतकरी बोलतोय ज्यांना त्या पिकाच्या भरवशावर खूप काही मोठा मोठा स्वप्न बघितले होते. काय करणार साहेब, आमच्या शेतकऱ्याला कोणी वाली नाही. तुम्ही व्यस्त आहात तिथं विधान भवनामध्ये रम्मी खेळल्यामध्ये. कृषी मंत्री साहेब, तुम्ही विचार करा. तुम्ही बोलले होते उन्हाळ्यामध्ये का ढेकळाचा पंचनामा करावा का? मग साहेब आता करा ना या कपाशीचा पंचनामा आणि द्या ना आम्हाला काहीतरी नुकसान भरपाई. तुम्ही देणार देऊन देऊन देणार किती का आम्हाला पण माहित आहे साहेब. तीन ते चार हजार रुपये तुमच्याकडून अनुदान मिळतं साहेब आम्हाला फक्त. विचार करण्यासारखी गोष्ट आहे साहेब. स्वतःच्या अंगात फाटके कपडे घालून जे शेती करतो त्याला आज कोणीच वाली नाही साहेब. विधान भवनातले नुसते भांडणं आणि राडे पाहून सगळीच शेतकरी हैराण आहे साहेब. आम्हाला वाटत होतं की तुम्ही कुठेतरी शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेसाल आणि तुम्हाला विधानसभेमध्ये याच्यासाठी पाठवलं साहेब आम्ही की आमच्या शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय मिळेल, पण नाही साहेब, आम्ही तुमच्या भरोश्यावरती खूप बसलो होतो, पण तुम्ही अक्षरशः आमच्यासाठी खूप काही कष्ट घेत आहे साहेब. कारण तुम्ही आता आम्हाला पैसे द्यायला तुमच्याजवळ नाही म्हणून तुम्ही विधान भवनामध्ये रम्मी खेळू राहिले. कृषी मंत्री साहेब, एकदा येऊन पहा ना या शेतकऱ्याचे हाल काय चालू आहे. तुम्हाला काय तिथं बसून टाळ्या वाजवणं सोपे आहेत, पण साहेब इथं घाम गाळायचं म्हणल्यावर कळतंय की शेती काय आहे. विचार करा साहेब जरा. आम्ही तेच शेतकरी बोलतोय ज्यांना या कपाशीच्या भरोश्यावरती खूप मोठा मोठा स्वप्न बघितले होते. सांगा ना साहेब, कुठं गेले तुमचे आता आम्हाला आजचे दिन आनेवाले स्वप्न का दाखील. विचार करा ना साहेब जरा, कशी करावी शेती. येऊन चार एक दिवस एक एकर वावर पेरून पहा, मग कळेल साहेब. आमचे कष्ट तर गेलेच, पण आमच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आहे. काय करणार साहेब आम्ही, कारण आम्हाला कोणी वालीच नाही. आम्ही शेतकरी ना, आम्ही जर कधी बोलायला गेलो तर आमचे आवाज दाबले जातात. मग विचार करा साहेब, थोडंसं का आम्ही तुम्हाला निवडून कशासाठी दिलं? आमच्या हाल पाहत नाही हो साहेब, एकदा येऊन पहा आमच्या वाखावर.
बरोबर.